बरं लय होतं का?
काय सांगाल आणि गारपीट?
आज या चनापूर गावामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह गारपिटीचा मोठा पाऊस झालेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. केळी, आंबा, टमाटर इतर भाजीपालाची मोठी नुकसान झालेली आहे आणि यासाठी मी या सरकारना विनंती करतो की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी, कारण मागचा सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. या वादळी वाऱ्यामध्ये गावातील सुद्धा बऱ्याच घरावरली पत्रे उडून बरेच घरांचा संसार उघड्यावर पडलेला आहे आणि शेतकऱ्याची शेतामधील सुद्धा पुष्कळ नुकसान झालेली आहे. यासाठी या मायबाप सरकारना माझी विनंती आहे की तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांना मिळवून द्यावी ही विनंती. बालाजी लक्ष्माजी जंगिलवाड.